मगाशी तुम्ही सांगताना उल्लेख केला होता की तुम्ही एक स्वतःला शिवसैनिक म्हणून घेता, तर शिवसैनिक म्हणून तुम्ही आतापर्यंत समाजासाठी केलेली कामं तुमच्याकडून ऐकायला हवं.
माझं सामर्थ्य हे माझ्या अभ्यासात आणि माझ्या योजनेत आहे, माझ्या नियोजनात आहे. लोकांना तात्पुरता भावनिक दिलासा देण्यापेक्षा त्यांना कायमस्वरूपी दिलासा देणाऱ्या उपायांवर माझा जास्त विश्वास आहे.
काही वेळेला जे समाजातील लोक आहेत विचार करू शकतात की इतक्या रात्री त्यांना कॉल कसा करायचा किंवा आमच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या कशा, इमर्जन्सी केव्हाही येऊ शकते, ती सांगून नाही येणार. त्यावेळेला तुम्ही हा जो प्रॉब्लेम आहे, जो लोकांचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही कसे अवेलेबल राहाल लोकांना?
कसं आहे, माझा प्रभाग जो आहे तो माझं कुटुंबच आहे आणि माझ्या कुटुंबाच्या समस्या सोडवायला वेळेची मर्यादा वगैरे हे सगळं नसेलच.
महिला म्हणून स्वतःचं घर सांभाळणं हे सुद्धा कर्तव्य असतं आणि समाज सुद्धा सांभाळणं हे कर्तव्य असतं. तर ह्या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ तुम्ही कसा राखाल?
एक महिला म्हणून मला ते उपजतच आहे. म्हणजे बोलतात ना की महिलेला बाहेरचं जग आणि घर याचं संगनमत घालणं मुळातच उपजत असतं. तसंच
तुमच्या विभागामध्ये अनेक मोठी नावं आहेत, अनेक मोठे नेतृत्व आहेत, यांच्यापेक्षा तुमचं तरुण नेतृत्व हे कसं वेगळं वाटतं हे आम्हाला ऐकायला आवडेल.
मी याच विभागातून आली आहे, त्यामुळे या विभागातील नागरिकांच्या समस्या मला नुसत्या ऐकूनच नाहीत तर अनुभवातूनही कळत आहेत. त्या मी जास्त सक्षमतेने त्या हाताळू शकते. कसं आहे, युवा पिढीचं युवा नेतृत्व, सुशिक्षित नेतृत्व, युवा, महिला, ज्येष्ठ नागरिकांना एकत्र घेऊन पारदर्शक विकास घडवणे हेच माझं नेतृत्व आहे. आणि एवढंच सांगेन की परिणाम दिसणारा विकास हाच माझा फॉर्म्युला.
नमस्कार, मी निवेदक अवधूत तारदळकर, South Mumbai News च्या रोखठोक महाराष्ट्र या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आपल्या या पॉडकास्टमध्ये आज खास व्यक्ती आमंत्रित केलेले आहेत आपण, जे वॉर्ड क्रमांक 198 मधून इच्छुक उमेदवार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो आहोत, श्रद्धाजी कोरगावकर, सुशिक्षित युवा नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो. तर श्रद्धाजी, आपलं मनापासून सहर्ष स्वागत. नक्कीच आपण इच्छुक उमेदवार आहात, तर आम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्याबद्दल ऐकायला आवडेल, तुमचं बालपण आणि तुमचा आतापर्यंतचा हा प्रवास नक्कीच तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
नमस्कार, मी श्रद्धा कोरगांवकर. जय माझ्याकडून सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी एक सर्वसामान्य प्रवर्गातून आलेली मुलगी आहे. माझं बालपण कस्तुरबा गांधीनगर मध्ये झालं आहे. माझं शालेय शिक्षण गणपतराव कदम मार्ग शाळेत झालेलं आहे आणि माझं कॉलेजपर्यंतचं जे शिक्षण आहे ते माझं कॉलेज आहे भाऊसाहेब हिरे. मी एक पदवीधर आहे मुंबई युनिव्हर्सिटीमधून. आणि आत्ताचं माझं वाटचालीचं बोलायचं झालंच तर माझे काका गेली 40 वर्ष शिवसेनेसोबत आहेत, कार्यरत आहेत. त्यांच्याच प्रेरणेतून मी आता निवडणुकीच्या मैदानात उतरण्यात इच्छुक आहे.
घरातलं वातावरण तुम्ही सांगितलं की गेली अनेक वर्ष आहेत, कोण कोण आहेत आणि कसा हा प्रवास होता शिवसेनेचा, घर किंवा घराचे संबंध तुमचे शिवसेनेसोबत कसे जोडलेले आहेत किंवा तो प्रवास कसा होता?
जसं मी आता सांगितलं, माझे काका 40 वर्ष शिवसेनेत आहेत आणि माझी जडणघडण एका सामान्य कुटुंबात पण असामान्य मूल्यांवर झालेली आहे. मी लहानपणापासूनच जनतेच्या समस्यांवर आवाज उठवणाऱ्या किंवा लोकांच्यासाठी कार्य करणाऱ्या वातावरणात वाढली आणि मुळात म्हणजे प्रामाणिकपणा, कष्ट करणे याचे संस्कार मला घरातूनच मिळाले. आणि आतापर्यंत मी चेंबूरकर साहेब, सुनील शिंदे साहेब, सचिन अहिर साहेब आणि किशोरीताई यांना पर्सनल लेवलवर कार्य करताना बघितलं आहे, समाजातील लोकांशी जोडताना बघितलं आहे आणि त्यांच्या प्रेरणेतूनच मी आज या मैदानात उतरली आहे.
ओके. आणि अर्थातच मगाशी तुम्ही सांगताना उल्लेख केला होता की तुम्ही एक स्वतःला शिवसैनिक म्हणून घेता, तर शिवसैनिक म्हणून तुम्ही आतापर्यंत समाजासाठी केलेली कामं तुमच्याकडून ऐकायला आवडतं.
मी आतापर्यंत कोणत्याही मोठ्या सामाजिक संस्थेत किंवा आंदोलनात कधीच उतरले नसेल, पण लोकांच्या समस्यांचा खोलवर अभ्यास आहे. मी एक सक्षम विकास योजनेवर काम करणारी आहे आणि माझं सामर्थ्य हे माझ्या अभ्यासात आणि माझ्या योजनेत, माझ्या नियोजनात आहे. लोकांना तात्पुरता भावनिक दिलासा देण्यापेक्षा त्यांना कायमस्वरूपी दिलासा देणाऱ्या उपायांवर माझा जास्त विश्वास आहे.
क्या बात है. म्हणजे अर्थातच प्रत्येक वेळेला म्हणतो की आपण परिवर्तन पाहिजे, मात्र परिवर्तनाची व्याख्या सुद्धा एक वेगळ्या प्रकारे असू शकते हे आपण पाहतोय. पण नक्कीच ऐकायला आवडेल की आपण ज्या विभागामध्ये राहता, तुम्ही सांगितलं की गांधीनगरमध्ये तुम्ही राहतात, गेली अनेक वर्ष राहतात, लहानपणापासून मोठ्यापर्यंत तुमचा प्रवास तिथेच झालेला आहे, तर तुमच्या स्वतःच्या विभागासाठी असलेलं तुमचं विजन काय आहे?
तसं माझ्या विजनमध्ये खूप काही गोष्टी आहेत, पण सध्या तरी मेन ज्या मूलभूत गरजा आहेत नागरिकांच्या, रस्ते, पाणी, स्वच्छ परिसर, त्याच्यासाठी कोणालाही ते सांगावं लागलं नाही पाहिजे, मूलभूत गरजा मागाव्या नाही लागल्या पाहिजेत, हे माझं मेन विजन आहे. त्याच्यावर मला काम करायचं आहे. परत आपल्या इथे वरळी विभागात हॉस्पिटल्स आहेत, कामगार हॉस्पिटल आणि पोद्दार हॉस्पिटल.
बरोबर.
तिथे आधुनिक सुखसुविधा, तिथे ICU आणणं, त्याच्यासाठी जो काही पत्रव्यवहार असेल तो सन्माननीय आदित्य ठाकरेजी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तो पत्रव्यवहार करेन आणि ते सातत्याने त्याची अंमलबजावणी होईल यासाठी मी कार्यरत राहीन. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्याकडे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आपण विरंगुळा कट्टा आणि आपल्याकडे आपल्या लोअर परेलची जी ओळख आहे, कबड्डीची पंढरी, ती जपायची आहे मला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिला सक्षमीकरण. आपल्या जे स्ट्रीट हे रस्त्यावर जे अंधार आहेत तर त्या स्ट्रीट लाईटसाठी आपण LED बसवू, दुरुस्त करण्यास जोग्या असतील आपण त्याला दुरुस्त करू.
क्या बात है. म्हणजे अतिशय स्वतःचं विजन तुम्ही खूप छान पद्धतीने क्लिअर ठेवलेलं आहे. पण नक्कीच ऐकायला आवडेल की प्रत्येक वेळेला आपण विजन ठरवतो की असं करू तसं करू, पण त्याच्यामध्ये एक रोडमॅप असतो किंवा काही योजना असतात. तो रोडमॅप म्हणून तुम्ही स्वतःला कुठे पाहतायत आणि तो रोडमॅप तुम्ही कसा कंप्लीट करणार आहात?
नक्कीच माझं जे वाटचाल असेल, आश्वासन देण्यापेक्षा ती रिझल्ट ओरिएंटेड असेल. My action will speak louder than my words. So basically आपल्याकडे आता झोपडपट्ट्या एवढ्या नाही आहेत आपल्या प्रभागात, पण ज्या पण काही आहेत त्या पुनर्वसन जे होईल त्यांचं, त्याच्यासाठी आपण बिल्डर आणि स्थानिक लोकांची जी मध्यस्थी करून त्या प्रकल्पाला गती देण्याचं काम करू. युथ जे आहे त्यांच्यासाठी आपण विविध उपक्रम राबवू, ज्याच्यामुळे त्यांना त्यांचे जे कलागुण आहेत त्याच्यासाठी वाव मिळेल. आपल्याकडे मैदान आहेत त्याच्या मेंटेनन्ससाठी आपण करू. निश्चितच आपल्या इथून खूप सारे असे खेळाडू आहेत जे उच्चस्तरीय ह्याच्यावर प्लॅटफॉर्मवर जाऊन ते काहीतरी करू शकतील, त्याच्यासाठी आपण नक्कीच काहीतरी करू.
जर तुम्ही एवढं हे सांगताय की त्या योजना कशाच्या माध्यमातून तुम्ही राबवणार आहात, या योजना ज्या तुम्ही आपल्याला ऍप्लिकेबल करायच्या आहेत त्या कशा कराल?
माझे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नक्कीच आपण जनतेचाही विभागातल्या स्थानिकांचाही त्याच्यात सहभाग करून घेऊ, त्यांच्या संमतीनेच आपण ते सगळं करू.
ओके. अर्थातच तुम्हाला माहिती आहे की आपला हा जो वॉर्ड आहे तो खास लेडीज रिझर्वेशन मध्ये आलेला आहे आणि तुम्ही स्वतः एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही समाजापुढे येत आहात. खूप छान पद्धतीने स्वतःचे विजन, स्वतःच्या योजना तुमच्या आतापर्यंतच्या आहेत. मात्र ज्यावेळेला तुम्ही लहानपणापासून ह्या विभागामध्ये लेडीज म्हणून वावरतात, एक महिला म्हणून वावरतात, सगळ्या विभागातील महिलांसाठी काही वेगळं काम तुमच्या माध्यमातून कोणतं होणार असेल?
निश्चितच एक महिला असल्यामुळे मी महिलांच्या प्रश्नांना अतिशय जवळून ओळखू शकते. ज्या सरकारमान्य ज्या योजना असतील त्या कित्येक महिलांपर्यंत त्यांना कळतही नसेल तर तेव्हा त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं हे माझं काम असेल. त्यांचं महिला सक्षमीकरण करणं, त्यांना जागरूक करणं, त्यांच्या ज्या योजना आहेत, त्यांचे जे हक्क आहेत त्याच्यासाठी आणि त्यांच्या एकंदरीतच विकासासाठी जर मला काय करता येईल तर मी नक्की करेन.
क्या बात आहे. आणि प्रत्येक वेळेला आपण म्हणतो हा लोअर परेल हा कॉर्पोरेट एक हब आहे, तर त्यांच्या रोजगारानिमित्त तुमचे प्रयत्न काय असतील?
लघु उद्योगासाठी सरकारमान्य ज्या पण काही योजना असतील त्या आपण महिलांपर्यंत नक्कीच पोहोचवू, त्यांच्या उद्योगाला चालना मिळेल असं आपण काहीतरी नक्कीच करू.
नक्कीच श्रद्धाजी, तुम्ही सांगितलं की महिलांसाठी तुम्ही वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, तुमच्याकडे त्याची विजिबिलिटी आहे की तुम्हाला कसं प्रत्यक्षात आणायचं हे सुद्धा तुम्ही सांगितलं. मात्र ज्यावेळेला आपण पाहतो की समाजामध्ये महिला नेतृत्व आमच्याकडे आलेलं आहे किंवा जर समजा पक्षांनी किंवा लोकांनी तुम्हाला मत दिलं की आणि तुम्हाला ह्या महानगरपालिकेवर तुम्हाला जाण्यास सांगितले, तर त्यावेळेला महिला म्हणून स्वतःचं घर सांभाळणं हे सुद्धा कर्तव्य असतं आणि समाज सुद्धा सांभाळणं हे कर्तव्य असतं. तर ह्या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ तुम्ही कसा राखाल?
एक महिला म्हणून मला ते उपजतच आहे. म्हणजे बोलतात ना की महिलेला बाहेरचं जग आणि घर याचं संगनमत घालणं मुळातच उपजत असतं. तसंच आणि माझे आदर्श आदित्यसाहेब ठाकरे आहेत. ते जसे संघटनेसाठी, लोकांसाठी झटतायत, 24 तास झटतायत, सो त्यांचाच आदर्श घेऊन मीही पुढे तेच त्यांच्या आदर्शाप्रमाणेच मी काम करेन. मी 24 तास झटेन प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी आणि नागरिकांच्या सेवेसाठी.
नक्कीच ज्यावेळेला महिला म्हणून तुम्ही घर आणि समाज दोन्ही सुद्धा तुम्ही नक्कीच सांभाळू शकता. मात्र महिला म्हणून प्रत्येक वेळेला काही अडचणींचा सामना येऊ शकतो, जे पुरुष नेते आहेत त्यांना येतात, तशा अडचणी तुम्हाला त्या फेस करताना प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की पुरुषांना रात्री अपरात्री फोन करणे खूप सोपं असतं, मात्र हा वॉर्ड डिक्लेअर झालेला आहे महिलांसाठी. मात्र काही वेळेला जे समाजातील लोक आहेत विचार करू शकतात की इतक्या रात्री त्यांना कॉल कसा करायचा किंवा आमच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या कशा, इमर्जन्सी केव्हाही येऊ शकते, ती सांगून नाही येणार. त्यावेळेला तुम्ही हा जो प्रॉब्लेम आहे, जो लोकांचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही कसे अवेलेबल राहाल लोकांना?
आपण आधुनिक जगात वावरतोय, जिथे एखाद्याशी संपर्क करणं याच्यासाठी खूप सारे साधनं आहेत, जसं की व्हॉट्सअप आहे, मोबाईल आहे.
बरोबर.
मोबाईलद्वारे तुम्ही फोन करू शकता, व्हिडिओ कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, सगळं त्या सगळ्या माध्यमातून तर मी अवेलेबल असेनच.
नक्की.
मी पर्सनली पण अवेलेबल असेन. कसं आहे, माझा प्रभाग जो आहे तो माझं कुटुंब असेल आणि माझ्या कुटुंबाच्या समस्या सोडवायला वेळेची मर्यादा वगैरे हे सगळं नसेलच.
अर्थातच श्रद्धाजी, तुम्ही मगाचपासून एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, तुमचं विजन क्लिअर आहे, तुमच्या योजना क्लिअर आहे, तुमच्या महिलांबद्दलची आपुलकी आणि विभागाबद्दलची आपुलकी खूप छान पद्धतीने आहे. मात्र ज्यावेळेला आपण इलेक्शनच्या दृष्टीने पाहतो, पक्षाचा विचार करतो, त्यावेळेला तुमच्या विभागामध्ये अनेक मोठी नावं आहेत, अनेक मोठे नेतृत्व आहेत, यांच्यापेक्षा तुमचं तरुण नेतृत्व हे कसं वेगळं वाटतं हे आम्हाला ऐकायला आवडेल.
मी याच विभागातून आली आहे, त्यामुळे या विभागातील नागरिकांच्या समस्या मला नुसत्या ऐकूनच नाहीत तर अनुभवातूनही कळत आहेत. त्या मी जास्त सक्षमतेने त्या हाताळू शकते. कसं आहे, युवा पिढीचं युवा नेतृत्व, सुशिक्षित नेतृत्व, युवा, महिला, ज्येष्ठ नागरिकांना एकत्र घेऊन पारदर्शक विकास घडवणे हेच माझं नेतृत्व आहे. आणि एवढंच सांगेन की परिणाम दिसणारा विकास हाच माझा फॉर्म्युला.
क्या बात आहे. अर्थातच खूप छान सुंदर पद्धतीने आपल्या ह्या चर्चा रंगल्या होत्या आणि अर्थातच तुमचं व्हिजन बघून नक्कीच मतदार सुद्धा तुम्हाला साथ देतील ह्याच अपेक्षा करतो आणि तुम्हाला येणाऱ्या ह्या इलेक्शनसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आपण हा पॉडकास्ट या ठिकाणी संपूया. जय हिंद, धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.